नमस्कार मित्रांनो, मी साईनाथ भालेराव आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतो. खरं तर ही आजची सिन्नर तालुक्यातली जी भोजापूर खोऱ्याची परिस्थिती ही तुम्हाला मी आता लाईव्ह दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत. गेल्या 1-1.5 तासापूर्वी इथे सिन्नर तालुक्यातल्या भोजापूर खोऱ्यात इतका प्रचंड पाऊस झाला आहे आणि तो पाऊस इथे झाल्यानंतर शेतकरी काय असतो, शेतकऱ्याने काय करायचं नेमकं आणि कसं जीवन जगायचं असा एक प्रश्न उद्भवतो, एक तयार होतो. इथे सिन्नर तालुक्यातल्या भोजापूर खोऱ्याच्या पूर्व भागात जर तुम्ही बघितलं, हे बघा, हे समोर बघू शकता. मी आता गाडीत येत होतो, गाडीतही येताना काही वावरांचं मी शूटिंग केलेलं आहे. हे जे समोर पाणी दिसतंय, ह्या वावरातलं पाणी बांधातून त्या वावरात, त्या वावरातलं पाणी त्या वावरात. आता इथे समोर बघू शकता तुम्ही, हे बघा, इथे ह्या वावरातलं पाणी वावरात मावत नाही. इथे समोर हा पूर्ण शेतकऱ्याचा बांध तुटलाय आणि हा बांध तोडून इथून पाणी डायरेक्ट शेतकऱ्याच्या दुसऱ्या शेतात चाललंय. आणि आता निसर्ग शेतातच नव्हे तर हे जे समोरचं वावर आहे, हे ऊसाचं वावर पूर्ण पूर्ण पावसात गेलंय, पूर्ण पावसात भिजलंय. आता हे जे समोर वावर आहे, हे शेतातलं किती पाणी तुम्ही बघू शकता. संपूर्ण ऊसाचं क्षेत्र या पाण्यात भिजून गेलंय. आणि नुसतं एवढंच नाही तर इथे आजूबाजूचं वातावरण सगळं बिघडलेलं आहे. हे बघा, आता हे इतकं पाणी का ही जे समोर शेतकरी दादा आहेत, अगदी घराकडे जाण्यासाठी सुद्धा लोकांना वाट राहिलेली नाही शिल्लक. हे समोर रोड आहे आणि हे शेतकऱ्याचं आयुष्य आहे मित्रांनो. आपल्याला वाटतं अगदी सोप्या पद्धतीने शेतकरी जीवन जगतो कधी कधी, पण हे वास्तविकता समोर मांडण्याचा आज छोटासा एक प्रयत्न आहे. हे बघा, त्या दादानी पूर्ण पावसात, एवढ्या पावसात तिकडे ते सगळं नेलेलं आहे. आणि नुसतं एवढंच नाही तर हा दादा दादा किती वेळेपासून तू इथं काम करतोय हे सगळं पाणी बाजूला करण्यात? 1-1.5 तास झालाय तुला. बघा मित्रांनो, 1-1.5 तासापासून हा हे करतोय. आणि हे जे इथं समोर घर दिसतंय हे खैरनार वस्ती आहे. आणि ह्या खैरनार वस्तीत परिस्थिती अशी मित्रांनो की आता सगळं घरासमोर पाणीच पाणी, म्हणजे कदाचित घरात सुद्धा पाणी गेलेलं असण्याची शक्यता आहे.
हा बोला ना. हे बघा मित्रांनो, हा हे काय तेच शूटिंग करतोय ना. हे बघा मित्रांनो, म्हणजे अक्षरशः जाण्या येण्यासाठी सुद्धा यांना रोड राहिलेला नाही शिल्लक. घरासमोर जेवढी परिस्थिती, जेवढी वाट आहे त्या सगळ्या वाटेवरती पाणीच. हा हा तेच घेतो ना शूटिंग. हे बघा मित्रांनो, हा जो रोड आहे हा चास आणि नळवाडीचा रोड आहे आणि ह्या चास नळवाडी रोडला अगदी तुम्ही म्हणाल काय तर एवढा पाऊस झालाय की हे बघा, म्हणजे अक्षरशः वावरांना तलावाचं स्वरूप प्राप्त झालेलं आहे. वावरांना अक्षरशः तलावाचं स्वरूप प्राप्त झालं आहे. आता हे नॉर्मल वावर आहे, पण ह्या नॉर्मल वावरात जे शेतकऱ्याचं घर बघितलं आपण आता पूर्ण पावसात होतं, ते सगळं वरतून येणारं शेताचं पाणी जेवढं आहे तेवढं वाहून या शेतांमध्ये येतंय. आणि हीच परिस्थिती इथंच नाही तर संपूर्ण रोडला ही परिस्थिती फक्त इथंच नाही तर संपूर्ण रोडला सगळीकडे दिसते. आता हे एक शेतकरी आले. दादा नमस्कार.
नमस्कार बाळराव, नमस्कार.
कधी झाला हा पाऊस?
ते 3च्या पुढे झाला म्हणजे
3च्या पुढं. किती वाजे, म्हणजे किती वेळ चालू होता हा पाऊस?
एक दीड एक तास चालू होता.
1.5 तास. 1.5 तासात ही परिस्थिती म्हणजे पूर्ण.
हा, 4:30ला म्हणजे उघडलाच बा.
हा 4:30ला उघडला, पण 3ला सुरू झाला, 4 4:30ला उघडला, म्हणजे 1-1.5 तासात पूर्ण पाणीच पाणी केलंय सगळे.
हा, 3ला सुरू झाला, 4:30ला उघडला. चौकड पाणीची.
आता हा पाऊस गरजेचा आहे नाही गरजेचा, किती नुकसान होऊ शकते आणि शेतकऱ्याचं?
आणि लसकणीचाच पाऊस आहे काय.
नुकसानीचाच पाऊस आहे,
कांदे वांगी सगळे यांना कीड बीड आता औषध मारायची फार खवटी जाम झाली.
खवट जाम झाले.
मग काय आता फवारे बिवारे म्हणजे फवारेवाल्यांचा धंदा.
बघा मित्रांनो, म्हणजे शेतकऱ्याची ही एवढी डेंजर अवस्था आहे. आता हे एका बाजूला वातावरण नैसर्गिक संकट, एका बाजूला कुठेतरी शेतकरी कष्ट करून पीक पिकवतो, हातात येतं पीक आणि पीक हातात आलं.
आणि इकडं पूर्ण भाजी होती.
हा इथं भाजी होती मित्रांनो. हे बघा, यांचं म्हणणं आहे या वावरात भाजी आहे आणि आता या भाजीत एवढं पाणी म्हटल्यावर काय करायचं त्या शेतकऱ्याने?
आता आम्ही काय जातो पाहतो,
ती भाजी ती येणार तरी कशी?
पाणी फार पोललं गेलंय.
आणि ते पाणी ते बघा, ते म्हणताय ते शेवटच्या पोलपर्यंत पाणी गेलंय.
ते कोपऱ्यावर पोल आहे तिथं, असं कोपरा आहे ना, असं बांध, त्या बांधाला पाणी.
हो ना, त्या बांधापर्यंत पाणी गेलंय. म्हणजे जेव्हा त्याला पीक हातात येतं तेव्हा कुठेतरी बरेचसे लुटारू एका बाजूला असतात, ते वेगवेगळ्या प्रकारे शेतकऱ्याची लूट करतात. आणि आता एका बाजूला इकडून तिकडून मार्ग काढून तो पिकवण्याचा प्रयत्न करतो, तर त्याच्यात असे निसर्गाने जर असं केलं तर त्यांनी नेमकं करायचं काय असा प्रश्न त्याच्यासमोर उद्भवतो. तर हे एकंदरीत वातावरण आहे सिन्नर तालुक्यातलं आजचं. आपल्याही परिसरात नक्की आता हे अवकाळी पाऊस सगळीकडेच चालू आहे, काळजी घ्या मित्रांनो. आणि जर घराच्या आजूबाजूला अशी काही परिस्थिती असेल तर आत्ताच नळ्या करून द्या, म्हणजे किमान जो घराजवळ येणारं पाणी आजूबाजूला ते निघून जाईल आणि थोडं व्यवस्थित वाट.
आता बा सगळं कोपरून पाणी आहे बा इकडं, हे बा प्लॉटही वावर चालले.
हे बघा मित्रांनो, इथे तिकडून जाऊन पाणी इकडे यांच्या वावरात आलंय, म्हणजे वावरातून या घराजवळून येऊन पाणी इकडे आलंय सगळं. चला ठीक आहे, घ्या काळजी घ्या प्रत्येकाने पावसाची, एवढंच सांगू शकतो, बाकी काय.
मग तुम्हाला हात केला इकडून नळ.